junnar तालुक्यातील पश्चिम भाग म्हणजे चहूबाजूने व्यापलेला डोंगराळ प्रदेश व या डोंगराळ प्रदेशाच्या मधोमधच वसलेली बरीच लहान मोठी गावं. शहरापासून बरीच दूर वसलेली ही गावं म्हणून त्यांची राहणीमान व विचारसरणी ही अगदी आगळी वेगळीच. निसर्गाशी अगदी एकजूट झालेली ही मनं आणि निसर्गालाच देव मानणारी इथली लोकं, त्यांच्या प्रत्येक कृत्यात मायाळूपणा दडलेला दिसतो. शेतीलाच आपली प्रथम उपजीविका समजणारी ही गावरान माणसं पशुप्राण्यांनाही अगदी तितक्याच आपल्या लहान मुलांप्रमाणे सांभाळ करतात. तसंच आज शहरात ऑर्गॅनिकचं सुरू झालेलं फॅड तुम्हाला इथं सर्रास पाहायला मिळतं, कारण इथं बरेच शेतकरी ही फक्त सेंद्रिय शेतीलाच प्राधान्य देत आहेत. आज आपण अशाच एका कालदरे गावातील आजीची सेंद्रिय पद्धतीने केलेली बटाट्याची शेती पाहायला निघालो.
काय करताय?
बिबऱ्या.
कसं बनवतात?
हा.
कसं बनवतात?
बाजरी भाजायची, उलसक शाळू भाजायचं, हावऱ्या, मिरच्या, अजून का लसणाची पात आणि मळायचं.
हां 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 हां.
हळूहळू ते तारे.
आणि मग
मग बिवड्या करायच्या.
असं बनवायचं सगळं.
हां.
मग हे थापायचं, हे सुकवायचं असं, आणि मग लगेच तळायचं की सुकून तळायचं?
हां. मग सुकवायच्या.
सुकवायचं आणि तेलामध्ये तळायचं.
आणि मग हा घेऊन 2 दिवस.
किती दिवस सुकवायचं? अच्छा.
अशाच प्रकारे इथली कुटुंब ही कित्येक वर्ष आपल्या पिढ्यानपिढ्यांचा सांभाळ हा शेतीवर करतात.
नमस्कार, मी Kavita Dhoble. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या junnar नगरीत तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपल्यासोबत एक आजी आहेत. आपण junnar तालुक्यातील कालदरे गावात आलो आहे. आजीने बटाट्याची शेती केली आहे, तर आपण आजीकडून माहिती जाणून घेऊया. काय सांगाल आजी, कशी शेती तुम्ही एवढं वय असून पण सांभाळताय?
सांभाळतो आम्ही. आता हे शेती भिजावली, त्याच्यामध्ये आता हे गवत उतारलं, आता नांगर घालायचा, त्याच्यामध्ये ते नांगर घालून ते त्याच्यामध्ये आता हे कापायचं आणि लावायचं.
हां.
मग परत त्याच्यात नांगर घालून ती सरी फोडायची.
अच्छा.
मग ते बटाटे मग जरा तोंडाशी आले का मग ते आपण त्याला पाणी भरायचं.
हां. हं, हं.
मग ते गावात जर आलं तर आपण ते ते परत निंदून काढायचं असं उचलून उचलून.
हं. हं, हं. कोण कोण मदत करते तुम्हाला या शेतीत?
ह्या शेतीमध्ये एक नातू आहे, एक मुलगा आहे, एक सूनबाई आहे.
हां. हां. हां.
आम्ही चौघंजणं.
आणि बाकी लोकं सगळी कामासाठी बोलून घेतली?
सगळी बाकी माणसं सगळी बाहेरची बोलितो कामाला.
हो हो.
अच्छा.
हां,
हे बीज आहे ते कुठून मागवावं लागतं आपल्याला?
मंचरवरून नसतं.
आपल्याला आपल्याकडे नसतं?
हा, मग 3,500ने हा क्विंटलने आम्हाला माल आणायला लागला.
अच्छा.
आता हा पाऊस आला, वावर लावलं तर हे जरा लेट झाले लावायला.
हां.
मग लेट झाले तर मग आता हे मालाची जरा नुकसान झाली.
हां.
पण आता तेवढ्यातून ती पण सहन करून घ्यायला पाहिजेनच ना.
बरोबर.
मग सगळं सहन करून घ्यायचं.
शेतकऱ्याला सगळं सहन करायचं.
अंगावर आलं तरी ते सहन करून घ्यायला लागायचं.
हसत हसत सहन करायचं.
सगळं सहन करून घ्यायचं.
ते काय अवघड आहे.
काका, तुम्ही पण असता का आजीसोबत मदतीला?
हा,
हा, मदतीसाठी आजीनं बोलावलं का मग यावं लागतं ना.
अच्छा.
हा, आमच्या इकडं समजा कुठलं काही काम निघालं तर मग आजी येणार.
अच्छा. हां.
हा, म्हणजे कामं उरकतात ना.
हां.
बाकी काय नाही.
आम्ही अशी मंजुरी बिंजुरी काय त्यांना देती नाही.
हां.
आपली बटाटे आले का मग त्यांना आपले एक एक कॅरेट बटाटे द्यायचं.
अच्छा.
हं. ते
कारण तसंही आपल्या junnar तालुक्यात बटाट्याचं उत्पादन एवढं नाहीये.
नाही, कमीत कमी ह्या वर्षी कमी.
लई पहिली लई करायची, पण आता यंदा म्हणजे कांद्याची लागवड जास्त झालेली.
हां. हां, हां, हां.
आता कालच आमचं कांदं लावून झालं.
हं, हं.
आजला म्हणजे हे बटाट्याचं काम करायचं, उद्याला फुलं लावायची, अजून परत थोडंसं कांदं राहिले ते लावायचं, असं करायचं.
हं, हं. हं. अच्छा. तुम्हाला शहराची जीवनशैली आवडते का मग गावची?
आता चारे आवडात सगळे मुंबईला खोली आहे सगळे, पण तिथं लेक राहती.
हां. हं. हं.
आता नातू पण मुंबईला होता, त्याला बी इथं आता एकटा लेक काय करायचा, मग त्या नाताला इथं ठेवून घेतले.
हं. बरोबर. हं. मग आता सगळे इथेच.
सगळे शेती आवडती, सगळं आवडते, पण आता इथं ट्रॅक्टर घेतलाय, तो ट्रॅक्टर नातू हाकितो, लेक पाणी भरितो, मी त्याला मदत करीत असते.
काठी तुम्ही काठी घेऊनच मारे.
<laughs>
<laughs> आधी तर लय तू नको सांगू काहीतरी मला.
मस्त आहे मस्त.
<laughs>
काय करायचं, आपल्याला सारखं शेतात उभं राहायला लागतं.
हं.
चला तुम्ही निघा पहिलं पुढं म्हणत्यात, मग आपल्याला यायलाच लागत.
हां. हां. मग तुम्ही येता सगळ्यांच्या आधी शेतात.
हो.
मग सगळं आखून ठेवता?
आता रात्री किती 12 वाजेपर्यंत बटाटं कापलं.
सगळ्यांच्या आधी म्हणजे
तुम्ही?
हो.
आजीनच सगळी शेती.
हां ना?
हा, सगळं आजी, सगळं सगळंच आज
सगळं आजीच हँडल करते. अच्छा.
सकाळी 12 वाजे, रात्री 12 वाजेपर्यंत कांदा लावून आल्यावरती बटाटं कापलं.
हां.
तिथून पुढे जेवणं झाली, मग जेवलो, मग जरा झोपलो शेकलो.
हां. हां. हं. <laughs> हां.
<laughs> आणि मग तिथून पुढे सकाळी उठलो, चूलबिल पेटावली, पाण्याचं दोन हांडं तापवलं, म्हाताऱ्याचं माय आवरून दिलं junnar ला जायला.
हां.
आणि मग बटाटे चिरायला बसले, उजून बटाटे चिरलं.
हां.
आता ट्रॅक्टरमध्ये टाकलं ना आलो शेताला.
अच्छा.
<laughs> झालं, लावायला चालू.
आता लावायला चालू झाली माणसं.
हं. मग हे नांगरणी करता करताच लावायचं म्हणजे लगेच लावायचं असतं का? एका साईडला नांगरणी सुरू होते आणि
हा हा हा,
हा लगेच
लगेच लावून मग ते.
सॉरी सॉरी.
टाकायचं आणि नंतर परत मध्ये नांगर घालायचं याच्यावरती,
अच्छा, हां. म्हणजे ते परत त्या जमिनीवर पुन्हा नांगर घालणार आहेत.
हा हा,
परत नांगर घालायचं म्हणजे जे
हं.
म्हणजे बटाटा गाडून जातात, मग त्याला शीग लागते ना,
लावले त्याच्यात नाही घालायचा.
हां.
तेवढ्यासाठी मग ते नांगर घालायचं असतं.
अच्छा. परत पाणी-बिणी कधी भरायचं मग?
पाणी तोंडाशी आल्यानंतर
थोडं थोडं उतरून
म्हणजे त्याचं रोप.
असे उतरून आले का झुप आपल्याला दिसायला लागली, आता पानं दिसायला लागली कुडं मुडं, मग पाणी भरायचं.
हां, हां, हां. हां. अच्छा. मग पाणी कसं कालावधीत भरायचं? किती वेळाने भरत भरत राहायचं?
अहो हे बटाटे उतरून आलं का मग आता ते महिन्यानी भरायला लागत आहे का 3 वारांनी लागत आहे, अशी झाडं उतर
हं. अच्छा.
जसं बटाटा येतील ना, समजा आपल्याला थोडं थोडं दिसायला लागले का, मग आपल्याला कळणार का बा ते तिच्या खपली बसली ना, मग बटाटा वर येत नाही, मग पाणी भरायचं का मग सगळे येणार ना वर.
हां. हां. हां, हां. अच्छा, हां.
पाणी भरलं का मग सगळं सरसरीत वर दिसणार.
येत राहतं.
हां, मग ते उतारलं का त्याच्यावरती एकदा पाणी दिलं का मग ते 15 दिवसांनी पाणी देतच राहायचं.
हां. हां, हां, हां.
आणि मग त्याच्यात गबाळ येतं काही दिवसांनी, मग असं बारीक बारीक गबाळ आलं का मग त्यात परत नांगर टाकायचा.
हां. अच्छा, हां.
नांगर घातला का मग ते गबाळ मरून जातं ना, आणि मग द्यायचं
हां, हां.
मालाला आपण भर भेटत
खत टाकून, संपला विषय. मग डायरेक्ट काढणी.
अच्छा. हां, हां. म्हणजे जरा साधाच आहे, जास्त कष्ट नाही म्हणता येणार.
नाही. नाही, हे 2.5-3 महिन्यात हे पीक
बट्ट्याला काय नाही कष्ट आहेत एवढं,
अच्छा, अच्छा.
निघतं. 2.5-3 महिन्यात.
मग पाणी भरीत राहायचं.
2.5-3 महिन्यात.
हां
कसं भाव आहे का?
हां, मग भाव असतो ना.
आहे ना चांगला?
हां, गेल्या साली आम्ही लावलं होतं तर 80,000 झाले.
हं. हं, हं. वातावरणातून काही नुकसान?
काय नाही होतं झालं, लोकांच्या झाल्या नुसकानी, काळं पडलं हे झालं,
गेल्या वर्षी नाही नुकसान झालं.
हां.
पण काय नाही झालं आमच्या मालाला, सगळं चांगलं आलं.
चांगली गोष्ट आहे. हां, हां.
आणि मालही बी असं झाला का असं ढेकळात लावलं अशा, मी म्हणायची काय या ढेकळात लावलं, कसं येतात कसं नाही, एवढं बायांनी ढेकळं ठुलीवर.
हां, हां. हां, हां. हां, हां.
मग काय केलं म्हणलं आता काय खरं नाही. उतारलं उतारलं तर ते नुसतं आकूर नुसतं बारीक बारीक अशा वाती वाती दिसायला लागल्या.
हां. हां, हां.
म्हटलं कायचे बटाटे येतात आता, कायचे येतात म्हणल्यावरती मग आलं नांगर घातला शेतामध्ये गेलो, हे मारा सगळं होतं.
हां, हां. हां, हां, हां.
आणि मग नांगर घातला नुसता तास नुसतं ढवळच, नुसतं ढवळत असून हा माल, काय सद्गुरूची कृपा म्हणलं, भारी काम झालं, पैसे झालं.
अरे वाह! <chuckles> हां, हां, हां. हां. हां.
जागेवर शेतामध्येच गिरायक आलं आणि तिथंच देऊन टाकलं.
हं.
हेच आम्हीच भरायला आणि आम्हीच सगळं करायला.
बरं झालं.
आता हा जो दादा आहे तुमच्याबरोबर, तो मुंबईला शिकत होता का?
हां. हा, तो फुडी टाकीतोय तो.
तो शिकत होता मुंबईला.
शिकत नव्हता, कामाला होता.
अच्छा, मग त्याला तुम्ही बोलून घेतलं इकडे.
आता या करोनामुळं आल्या सगळी इथं, त्याच्यामुळं.
हां हां. आता मी जे हे काम करते ते याच्यासाठी करते की मुंबई, आता जे गावची मुलं आहेत आपली, आपल्याकडे बरीच जमीन आहे, तरी पण गावची मुलं मुंबई पुण्या ठिकाणी जातात आणि तिकडे आपलं 10-15 हजारात काम करतात.
करतात. करतात.
आईवडिलांना इथे गावात राहून आईवडिलांना त्यांची मदत होत नाही.
नाही.
त्यांना एकट्याला जमलं तर जमलं शेती, नाही तर ती पण तशीच पडून राहते.
हम्म.
मग जे आता हे 10-15 हजारासाठी जे पुण्या मुंबईला मुलं जातात काम करण्यासाठी, त्यांना तुम्हाला काही सांगायचं आहे का की आपल्या इथेच राहून शेती केली पाहिजे?
हां हां. अहो, शेती लई ना.
हम्म.
शेतीत आता कोण, आम्ही आता मी तर थकले, मग लेकाला साथ द्यायला कोणी, मग आता तो पाहिजेनच.
हम्म. बरोबर. बरोबर.
शेती जास्त पाहिजे,
आज आपला वारसा जो आहे तो जपलाच पाहिजे, एवढा आहे.
पाहिजेनच ना. मग काय करायचं देवा, ते करायच पाहिजे ना शेती. मिळाली तर मिळेल पोरगी, नाही तर नाही मिळायची.
बरोबर. आता आता मिळणार पोरी. आता आपल्याकडे हाच मोठा प्रॉब्लेम आहे की शेतीमध्ये काम करतात मुलं म्हणून पोरी देत नाहीयेत.
पण शेती काय हे कळाली पाहिजे ना, किती याच्यात पिकात आहे,
काय?
नाही होईल बरं का आता, काय काय बोरिंगला आहे ना
किती मिळाते.
हां हां.
कळणार आहे. शेतीशिवाय पर्याय नाही.
कारण हे कोरोनाच्या काळात ते दाखवून दिलंय की शेतीशिवाय पर्यायच नाही.
हम्म.
आता ज्यांना शेती नाही ते आता चोऱ्या माऱ्या करायला लागली.
बरोबर.
आमच्या इकडे लोक येतात, दोन चार आली होती, आली न तिथं त्या आपल्या हापशी पैसे आली, हापशी पैसे आली न विचारायला लागली शोभाला का हा बंगला कोणाचा, तो बंगला कोणाचा, तो बंगला कोणाचा, अशी विचारायला लागली तिला.
हं. हं. द हं. हं.
तिनं सांगितलं ते कुठं कामाला आहेत, कुठं यायला आहेत. आणि एखाद बारीला धाडस टाकाय जर आली मग काय करायचं? मग त्यांना विचारायची काय गरज, हा बंगला कोणाचा, तो बंगला कोणाचा, तो बंगला कोणाचा. ओळखीचा असला तर तू डायरेक्ट घरात जाऊ शकतो ना.
बरोबर.
मग ते चोरटी, मग त्याच्याने आपण काही घालायचंच नाही अंगावरती. आणि लोक भुल टाकी द्यात आता, हां भुली टाकी द्यात, गड्यांच्या गळ्यातलं काढून घेतात आणि.
इथे आजीने शेतीचा वारसा जपण्यासाठी आज नवीन पिढीची शेतीसाठी किती गरज भासते हे थोडक्यात सांगितलंय. कुटुंबियांची साथ घेऊन जर आपण शेतीला प्राधान्य दिलं तर नक्कीच यात योग्यरित्या उत्पन्न घेता येतं. तसंच आज 70 उलटली तरी आजीचा शेतीत काम करण्याचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळाला. आजीसोबतची ही गावरान सैर तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हां, अशाच गावरान गप्पा पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.